चिपळूणकरांचा पुरग्रस्तांसाठी मदतीचा हात, प्रांताधिकारी आकाश निगाडे यांनी मानले आभार. निसर्गाच्या कोपामुळे संपूर्ण महाराष्ट्राला अवकाळी पावसाचा सामना करावा लागला असून मराठवाडा पाण्याखाली बुडाला आहे. शेती पिके, गुरेढोरे वाहून गेलेली आहेत. शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. घरे पाण्याखाली गेल्याने संसार उघडे पडले आहेत. महाराष्ट्रातून मदतीचा हात दिला जात असून सोलापूर जिल्ह्यातील पाकणी येथे चिपळूणकरांनी मदतीचा हात दिला आहे. या मदतीमुळे प्रांताधिकारी आकाश निगाडे यांनी चिपळूणकरांचे आभार व्यक्त केले आहेत. मदतीसाठी ज्यांनी पुढाकार घेतला त्या सर्वांचे आमदार भास्कर जाधव यांनीही आभार मानले आहेत. संदेश कदम, sanwadmarathilive, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.